हुकूमशाहीने म्हसवड शहराची बरबादी होत चाललेली आहे. दहशतीचं म्हसवड शहरात पहिली लोक एकामेकाच्या हातात हात घालून फिरत होती, सर्व समाजाशी बांधिलकी होती. आज गुंडशाही प्रवृत्तीनं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. मंडळी, आता म्हसवड नगर परिषदेची निवडणूक लागली, आरक्षण जाहीर झाले, प्रत्येक प्रभागाचं देखील आरक्षण जाहीर झाले आणि याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत म्हसवडचे ज्येष्ठ नागरिक आणि राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असणारे म्हसवडचे Babasaheb mane. यांचा खूप मोठा राजकीय अभ्यास आहे आणि काँग्रेसमध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे.
तालुकाध्यक्ष.
तालुकाध्यक्ष आहेत. तर यांच्याशी आपण गप्पा मारणार आहे या निवडणुकीविषयी या आणि ते सुद्धा इच्छुक आहेत या निवडणुकीसाठी थेटला. विविध विषयावरती गप्पा मारणार आहे. तर मंडळी, थोडक्यात सांगतो की म्हसवड नगर परिषदेची निवडणूक ही 3 वर्ष झालं लांबलेली आहे. 5 वर्ष नगरपालिका ही नगराध्यक्ष नगरसेवकांच्या हातात होती, त्यानंतर 3 वर्ष ही प्रशासकाच्या हातात होती. आतापर्यंत जनतेनं प्रशासकाचं आणि नगराध्यक्षकाचं ऐकलं, परंतु आता जनता बोलणार, उमेदवार ऐकणार आणि त्याच संदर्भात आपण विविध इच्छुक उमेदवारांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या, इथल्या बुद्धिजीवी वर्गांच्या, वकिलांच्या, शिक्षकांच्या मुलाखती घेणार आहे. त्यांच्या मनात काय, त्यांच्या भावना काय दाखवणार आहे. तत्पूर्वी आपण म्हसवडचे Babasaheb mane यांची मुलाखत घेणार आहोत. खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार.
काय सांगाल, ही निवडणूक आता जाहीर झाली, 3 वर्ष झालं जाहीर होणार होणार करून आता झाले, काय सांगाल सुरुवातीला?
आज नगरपालिकेच्या संदर्भात जर पाहिलं तर कार्यकर्त्यांचं हे इलेक्शन असतंय आणि ह्या इलेक्शनला जर लांबणीवर गेल्यामुळं काँग्रेस सर्व पक्षामध्येच, काँग्रेसच काय पण सर्वच पक्षामध्ये मरगळ आलेली कार्यकर्त्यांच्यात होती. आजपर्यंत सरकारच्या जीवावर आज प्रश्न बरेचसे जटिल झाले. म्हसवड परिसरात पाणी चहूबाजूने 25 मेला पाणी आलं जे, परंतु आजही ह्या गावात 8, 9, 10 दिवसाशिवाय पाणी लोकांना मिळत नाही. पाण्याची कामाची साम्राज्य, घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे. अनेक गोष्टीचा विचार जर केला तर हुकुमशाही पद्धतीची अधिकाऱ्यांची मनामनीची वागणूक चालू झालेली आहे. कुठल्याही गोष्टीत कोणालाही विश्वासात न घेता हे अधिकारी वर्ग वागतंय. ह्यांना विसर पडलेला आहे की ह्या संस्था, स्वराज्य संस्था ज्या लागतात, ह्या सर्व संस्था ही लोकशाहीच्या आहेत. या अधिकाऱ्यांच्या आजही लक्षात आलेलं नाही असं दिसतंय, कारण त्यांना कोणतरी पाठबळ आहे आणि ह्या पाठबळावर जनतेची बरीचशीच भूमिका त्यांच्या मनामनीमुळे त्रासदायक झालेली आहे.
मला सांगा, आता तुम्ही थेट नगराध्यक्ष पदासाठी तुमच्या मिसेस इच्छुक आहे. ओके. आरक्षण जाहीर झाले महिलांचं, ओपन महिला, याबद्दल काय सांगाल? म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही का विकास करू शकणार म्हसवडचा? या अगोदर तुम्ही केला, करायला पाहिजे होता, काय केला, याबद्दल काय सांगाल?
आज जो विकास जी दिसतो आहे हा सर्व म्हसवडकरांना माहीत आहे की हा विकास हा काँग्रेसनेच केलेला आहे आणि जो काही जो राहिलेला आहे हाही विकास काँग्रेसच करणार आहे. आज ही पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना जे विकास गंगाजी मान तालुक्याला किंवा म्हसवड शहराला जी दिली त्याचीही कामाची आज पूर्तता पूर्ण झालेली दिसत नाही. अर्धवट अवस्थेत बरीचशीच कामं आहेत. या विकासाचं पर्व हे काँग्रेसच करू शकतं असं माझं व्यक्तिशः मत आहे.
तर मंडळी बघा, मी एक मुद्दा बोलले की हा या म्हसवडचा विकासाची सुरुवात काँग्रेसने केली आणि आता देखील
काँग्रेस काँग्रेसच करू शकतं.
काँग्रेसच करू शकतं. काय सांगाल, या निवडणुकीत काँग्रेस काय जलवा दाखवणार?
आमचा ह्या वेळेचा जलवा हा काँग्रेसचा अशा पद्धतीने असेल की शेतकऱ्यांच्या विचारसरणीची, शेतकऱ्यांना वेळेवर लाईट, म्हसवड शहराला स्वच्छता आणि म्हसवड शहराला रोज पाणी कसं देता येईल हा आमचा प्रयत्न असेल.
नक्कीच. तर आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की इथल्या सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे. म्हणजे आता लोक सहज तोंडानं बोलतात की नेते फक्त मतापुरते येतात आणि मत दिलं, आम्ही त्यांना मत दिलं की ते फिरकत पण नाही. अशी परिस्थिती म्हसवडमध्ये आहे का?
नाही नाही, खरी परिस्थिती जनता बोलते हे मान्यच आहे की आज जे आम्ही जी कार्यकर्ते जी निर्माण जी करतो आहोत तो सामान्य कुटुंबातील, शेतकऱ्यातील, सामान्य तरुणांना हाताशी घेऊन काँग्रेस पुन्हा एकदा म्हसवड नगरपालिकेला आम्ही उभारी घेण्याचा प्रयत्न करतोय. की आम्ही असं काही की काँग्रेसमध्ये आता परिस्थिती अशी काही कोणतीही कोणी काँग्रेसमध्ये नाही. आता आम्ही शेतकऱ्यांची मुलं, सामान्य कुटुंबातील रोज रोजगार एकदम स्वच्छ गरिबातील आणि स्वच्छ कारभार, कारण आमचं नेतृत्व पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे बघून जातं, रणजित सिंह देशमुख जिल्हाध्यक्ष यांच्याकडे बघून जातं. आता ह्या राजकारणाने आणि हुकुमशाहीने म्हसवड शहराची बरबादी होत चाललेली आहे. दहशतीचं म्हसवड शहरात पहिली लोक एकामेकाच्या हातात हात घालून फिरत होती, सर्व समाजाशी बांधिलकी होती. आज गुंडशाही प्रवृत्तीनं राजकारणाला बरेचसे स्थळे घालवलेले आहेत.
मग आता तुम्ही जे म्हणला की हुकुमशाही, गुंडशाही हे आता सध्या सुरू आहे, तर येणाऱ्या निवडणुकीत जनता गुंडशाही, हुकुमशाहीला बळी पडल का उच्च शिक्षित, अनुभवी, तरुण यांना मत देईल?
आता ज्या वेळेचा विषय येतो की जनता सुज्ञ झालेली, जनतेला परिपक्वता आलेली आहे, जनतेला माहीत आहे की मतदान घेऊन आपल्यापर्यंत वेळ वाया घालवून लोक तात्पुरतं मतदानापर्यंत येऊन त्याला हाडाचे कार्यकर्ते लागतात की लोकांच्या सुखादुःखात जाणारे कार्यकर्ते आम्ही आता तरुण पिढीला देऊ घेऊन मर्यादित वाढवण्याचं काम करतोय. कारण गुंडशाहीला मुठमाती देण्यासाठी काँग्रेसनं राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आमचा काँग्रेसचा प्रयत्न चालू आहे.
नक्कीच. मला सांगा, आता काँग्रेसचे कार्यकर्ते हे जुने कार्यकर्ते, टोपीवाले, फेटेवाले, धोत्रवाले असे कार्यकर्ते लय बघायला भेटतात. म्हणजे जुने कार्यकर्ते भरपूर आहेत आणि तरुण देखील तयार होतात. तर आता याबद्दल काय सांगाल?
आमच्याकडं लोकशाही पद्धतीनं जो 50-55 वर्षाच्या वरचा जो माणूस जे आहे तो आजपर्यंत काँग्रेसचाच राहिलेला आहे. आता थोडीशी मध्यंतरी मरगळ आली, लोक फसवली गेली आमो, आणि हे फसवले म्हणजे लोक फसण्यापेक्षा काँग्रेसनं जे निर्माण केलेले कार्यकर्ते होते हे सर्व पक्षात गेलेत. मी आता कुठल्या पक्षाचं नाव घ्यायची गरज नाही, पण एक एक पक्ष संपूर्ण जर म्हसवड शहरात जर उभा राहिला असेल तर तो काँग्रेसच्या जीवावरच उभा राहिलेला आहे. असं काही की पक्षानं त्या पक्षाचे कार्यकर्ते होते असं कुणाला काही म्हणता येणार नाही. जे कार्यकर्ते जे होते ते काँग्रेसचेच होते.
नक्कीच. तर मंडळी, अजूनही बऱ्याच प्रश्नांची उत्तर आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तत्पूर्वी इथंच थांबूया आणि वेळोवेळी ज्या अपडेट आहेत ते यांच्याकडून घेऊया. म्हसवड नगर परिषदेविषयी इथून पुढं काय घडणार आहे हे आपल्या चॅनलवर नक्की पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढची मुलाखत कुणाची घेऊ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.